आज लय दिवसातनं काय करण्यानिमित्त घरी होतो, घरी राहिलो, पण घरी राहिल्यावर काय बसू देत नाही ती. ही बायको लगेच म्हणले चला गावताला.
मग गवताला का शेळी घेतली म्हणल्यावर नका का मग?
आता गावताला शेळी घेतली म्हणल्यावर गावताला जावं लागतंय. म्हणलं गावताला चला म्हणले, आता हाकाले म्हणलं चला आता उन्हाच्या आधी यावं गावात काढून.
ऊन.
इथंच लय लांब नाही जायचं, जावायच्या रानातनं म्हणलं आणावं जाऊन. आता कुठं हुडकत बसता दुसरीकडे, म्हणलं आणायचं इथंच आपलं तोडून काहीतरी तिथनं.
हा चला, 11 वाजले ते, चला.
हां चला चला तर. हां जवळ जायत ना, लांब नाही, 5-6 किलोमीटरवर आपलं जावायचं रान आहे, तिथनंच आपलं जाऊन आणायचं.
चला, त्यांच्या आमच्या इनबाच्या रानात लय काय काय आहे, पावटा हे सगळं दाखवत तुम्हाला.
हां चला येईन पाहिजे रान काय काय तर पावटा आहे ते बघूया आपण काय काय केलं त्यांनी. तर चालू आहे बघा रानात. हे आता कॅनल आहे बाबा, कॅनल कॅनल आहे. कॅनलवरून रोड तोंडल्यातनं असं इकडं तांदवाडीकडे जातो रोड, त्या रोडवर जमीन आहे, तिकडं आता चालू आहे आम्ही. चला
चला, ऊन मरणाच केलंय तुम्ही बसल्या ते.
ऊन ऊन झालं आता. आता पुरीकडे गेलो, थोडं चहा पाणी झालं, म्हणलं चला आता ऊन झालंय जाऊया. आम्ही आलो रानात, रानात आलोय बरं का.
गार पाणी प्या. होय,
काय तसं रानात पावटा लावलाय.
काय घरनं आलोय की हे करून पावटा तिकडं पलीकडे शेंगा होत्या मागच्या वेळेस. कुठं? पलीकडल्या बाजूला तिकडं.
पावटा केलाय अर्धा एकर,
अर्धा एकर नाही का? होय, अर्धा एकर.
अर्धा एकर पावटा केलाय असं.
बाजूची पण काय की.
हे आहे पावटा जावाच्या रानातला. कसं आहे बघा, नुसते फुलं कशी लागली ती. खरंच म्हणतात ना शेतकरी ब्रँड असते, तसं ब्रँड आहे. आता इकडं जरा ऊस दाखवतो. आता कॅनलला पाणी आलं, त्या ऊस जरा थोडासाही झाला आहे. ऊन पण झालं आम्हाला याला. विहीर दाखवतो, विहिरीला काय पाणी नाही एवढं बघ, अशी एवढी खोल विहीर आहे, काय नाही कोरडे. इथं कडवाळा, अशी शेती अशी असाच पट्टा खाली गेला आहे 4 एकराचा कडवाळा आहे. कडवाळा तर तिथं असं एक बोर मारलं इथं, बोरला पाणी असल्यामुळं बरं आहे. किती फूट आहे काय आपल्याला माहीत नाही, पण चालू असतं ही, जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत चालू असते. कॅनलला पाणी आणून गेले, हे खोडवा गेल्यावर कडवाळ केलेला आहे, त्यामुळे असं आहे.
आतनं ह्याच्यातनं बांधावनं कुठनं पण अशीच पट्टीतनं तुम्हाला असं ऊस दाखवतो. आता लय काय लांब जात नाही, कॅनलनं भरल्यामुळे चिखल झाला आजूबाजूची बी रानं. हा हे बोरवरनं ड्रिप केलेलं आहे बाबा, म्हणजे जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत चालतं. ड्रिप जोडले अशी पट्टी, असं आडवा पट्टा बघा, हे असं आहे रानातलं वातावरण. हे कसं वाटतंय बघा, मस्तपैकी शेती असं वाटतं, मस्त खूप मजा आहे. आणि आपण बरं खुश आहे. सातवीतनं शाळा सोडली, रानात काम करत करत खुश राहिलो. आता आपण खुश आहे. सेंटरिंगचं काम करतोय, सेंटरिंग काम करत करत निवांत मस्त, काय वाटत नाही. आपलं काम करून खायचं, आनंदात हसत खेळत राहिले की एन्जॉय करत राहायचं बास फॅमिलीसोबत. आता हे दोघीजण काढते त्या बाबा शिर्डीला तिकडं, इनी इनी दोघीजणी. मी आपलं उभं राहिलो लिंबाखाली, थोडंसं काढलं गवत, त्यांच्या त्यांना काढा म्हणलं तुम्ही बाबा, आता मग नाही सगळे असा ऊस. तेव्हा हे चाललं गवत काढाय, असं गवत काढत काढत हरभरा काढून टाकलाय. आता काढलाय पण कळते ती कवा कोणास ठाऊक. पावसाचं वातावरण झालं, आज उद्या बहुतेक करतेलीच. ठेवलाय काढून तरी. काय थोडा गहू आहे, हरभरा आहे, काय ऊसातनं काढलेला. स्वतः असल्यामुळं काय नाही काय थोडं नाही थोडं अबदून करतच.
खाली जायचे ICICI बँकेच्या खाली. त्याच्या माग ते खाली आहे की बघा, दिसतंय ते खुर्च्या हे आहे त्या का टाकलेल्या पायऱ्या उतरून. हा.
उन्हाचं गावात काढायचं झालं थोडंसं. बाबा हे इकडं काढते गावात, मी इकडं असं फिरत फिरत कुठं तरी एखादं काढतोय.
तुम्ही फिरा की नुसतं.
मग ती फिरा नुसतं तुम्ही.
फिरा तुम्ही.
हो का, ती गावात काढते आणि मी आपलं इकडून तिकडून फिरतोय.
हा, मला गवत काढायला लावलं ना, आपण हिंडताय व्हय.
हो का,
आणि नुसतं नाव केलंय गवताला जायचं लेकीच्या इकडं म्हणून, आणि एकटीलाच लावलंय गवत काढायला.
हे आपल्याला लय आता जुळत नाही ना, त्यामुळे मी आपलं असंच फिरत असतोय.
का बघा पावटा बिवटा कसा छान आलाय
पावटा हे कसा आलाय बघा. चला लय ऊन लागायला लागलाय.
तिकडं. आका द्या आका काढते गवत अजून तिकडं.
हां गावात काढावं लागतंय म्हणते त्या. गुरं आहे ती आमची एक शिर्डी आहे तर आमची धावपळ असली आहे. पाच सहा असले मागं गुरं इथे आमच्या इनबाच्या मागं, त्यांना पण किती पळापळ होत असेल.
मागं किती आहे? गावात आलते बघा चालत.
चालत आले 4 किलोमीटर आणि आता बाया नुसतं इथले तर जायचं म्हणले नको.
ऊन लागतंय.
ऊन लागतंय.
मी तर म्हणली असते बाबा.
ऊन लागतंय, एवढ्या लांब चालाय जायचं कवा.
अहो, आज आताच काय, पहिलं तर किती वजन.
मग पहिला आम्ही मस्त 5-5, 6-6 किलोमीटर दळणं डोक्यावर घेऊन काढले, पण आता काय आताच्या माणसांना पोरांना तर काय थोडं चालाय नको म्हणते ते.
झाली की ना.
नाजूक झाली माणसं नाजूक. ऊन तर सोसना आता. मी तर घामारून गेलो. रोज तर हाय उन्हातच काम करतोय पण
दुसऱ्याला नाव ठेवताना आपल्याला काय झालं?
घाम आला मला पण. रोज तर सेंटरिंगच्या उन्हातच असतोय, पण तेव्हा काय ते काम करताना काय वाटत नाही हो मन. पण आज नुसतंच मोकळंच फिरायचं म्हणलं की लय ऊन लागायला लागलंय, वाटायला लागलंय.
आता उन्हात काम करायला मला नाही काय वाटत एकदा आल्यावर. एकदा रानात
कामात दिवस निघून जातोय पण मोकळा दिवस जात नाही.
एकदा रानात आल्यावर.